आपलीच बातमी या डिजिटल बातमीपत्रात आपण सर्वांचे मनपूर्वक स्वागत करतो. बातमी चांदूर बाजार येथील टोम्पे महाविद्यालयात भव्य माजी विद्यार्थी व पालक मेळावा संपन्न. माजी विद्यार्थ्यांच्या सहयोग राशीतून महाविद्यालयात संगणक मुद्रण व ग्रंथ भेट. स्थानिक गो सी टोम्पे कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालयात संस्थेचे सचिव माननीय डॉक्टर विजय टोम्पे यांच्या अध्यक्षतेखाली माजी विद्यार्थी व पालक मेळावा संपन्न झाला. यावेळी व्यासपीठावर प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके, पालक प्रतिनिधी श्री जयसिंग ठाकूर, माजी विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून श्री प्रवीण कोंडे, प्राध्यापक डॉक्टर सचिन कडू, जिल्हा पोलीस पाटील संघटनेचे अध्यक्ष राहुल विखे, पत्रकार मयूर खापरे, श्री राजेश ठाकरे, I Q A सीचे समन्वयक डॉक्टर नंदकिशोर गव्हाळे, माजी विद्यार्थी समितीचे समन्वयक डॉक्टर रवींद्र डाखोरे आदी प्रामुख्याने उपस्थित होते. आयोजित कार्यक्रम दरम्यान सर्वप्रथम संत गाडगेबाबा व संस्थेचे संस्थापक अध्यक्ष स्वर्गीय गोविंदराव दादा टोम्पे यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. माजी विद्यार्थी समितीचे समन्वयक डॉ प्राध्यापक डॉक्टर रवींद्र डाखोरे यांनी आपल्या प्रास्ताविकपर भाषणातून माजी विद्यार्थी व पालक मेळावा आयोजित करण्यामागची भूमिका विशद केली. या प्रसंगी पालक प्रतिनिधी म्हणून श्री जयसिंग ठाकूर, माजी विद्यार्थी डॉक्टर सचिन कडू, पोलीस पाटील श्री राहुल उके, श्री राजेश ठाकरे मोर्शी यांनी आपल्या मनोगणातून महाविद्यालयीन जीवनातील अनेक आठवणींना उजाळा दिला व आम्ही आज जे काही घडलो ते या महाविद्यालयाच्या शिक्षण व संस्कारातून घडलो हे प्रांजळपणे सांगितले. पालक प्रतिनिधी श्री जयसिंग ठाकूर यांनी पालक म्हणून आपल्या जबाबदाऱ्या व कर्तव्याची जाणीव करून दिली. प्राचार्य डॉक्टर राजेंद्र रामटेके यांनी आपल्या भाषणातून महाविद्यालयाच्या प्रगतीचा आढावा घेतला. डॉक्टर नंदकिशोर गव्हाळे यांनी महाविद्यालयात आगामी काळात महाविद्यालयाचे मूल्यांकन करण्याकरिता माजी विद्यार्थ्यांची भूमिका किती महत्त्वाची आहे हे समजावून सांगितले. या प्रसंगी विद्यार्थ्यांकडून जमा झालेल्या सहयोग राशीतून महाविद्यालयास दहा संगणक, मुद्रण संच, ग्रंथालयास पुस्तके तसेच महाविद्यालयातील दारिद्र्य रेषेखाली होतकरू विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते गणवेश वितरण करण्यात आले. शेवटी आपल्या अध्यक्षीय भाषणातून संस्थेचे सचिव डॉक्टर विजय टोम्पे यांनी महाविद्यालयाच्या प्रगतीत माजी विद्यार्थ्यांची भूमिका कशी महत्त्वाची आहे हे सांगताना आपल्या महाविद्यालयातील वेगवेगळ्या क्षेत्रात नोकरी, व्यवसाय, शेती इत्यादी क्षेत्रात माजी विद्यार्थ्यांनी घेतलेली झेप वाखाण्यासारखी असून मनाला सदैव आनंद देणारी असल्याचे म्हणणे. मागील तीस वर्षात ग्रामीण भागातील आपल्या महाविद्यालयास वेगवेगळे शैक्षणिक कोर्सेस चालू करून आपल्या परिसरातील विद्यार्थ्यांसाठी सर्व उच्च शिक्षणाची सोय करून देणारे विद्यापीठ अंतर्गत आपले हे पहिले महाविद्यालय असून प्रचंड प्रमाणात माजी विद्यार्थ्यांनी दर्शविलेली उपस्थिती बघून समाधान व्यक्त केले. या.
Audio Jungle.